नमस्कार मंडळी. ज्याची अपेक्षा होती शेवटी तेच झालं. इतके दिवस झालेच Operation Sindoor होऊन आणि काँग्रेस इतकं शांत, असं कसं काही होऊ शकते ना? म्हणून आता काँग्रेसने Operation Sindoor वरून एक राजकीय रणसंग्राम सुरू केलेला आहे. एका बाजूला देशाच्या सुरक्षेसाठी केलेला धडाकेबाज ऑपरेशन सिंदूरची चर्चा सुरू आहे, तिथेच दुसरीकडे या ऑपरेशनबाबत काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी एक्सटर्नल अफेअर्स मिनिस्टर S. Jaishankarवर काही गंभीर आरोप लावलेले आहेत. हा वाद कसा सुरू झाला त्या त्याकरिता अगोदर S. Jaishankar सरांचा हा स्टेटमेंट ऐका.
At the start of the operation, we had sent a message to Pakistan saying we are striking at terrorist infrastructure. We are not striking at the military. So the military has an opera- option of standing out and not interfering in this process. They chose not to take that good advice.
त्यात त्यांनी म्हटलं की आम्हाला टेररिस्ट इन्फ्रास्ट्रक्चर डिमॉलिश करायचं होतं आणि आम्ही तेच पाकिस्तान आर्मीला वॉर्न केलं. शायद राहुलजी पाक आर्म्ड फोर्सेस आणि टेररिस्टमध्ये फरक नाही करू शकले.
Pakistan Armed Forces.
That was with the armed forces. And the armed forces and the people of Pakistan.
राहुलजींनी हा व्हिडिओ पूर्ण न समजता जयशंकर सरांवरती काही आरोप लावले की त्यांनी पाकिस्तान आर्मीला ऑपरेशनबद्दल अगोदरच सांगितलं आणि प्रश्न करू लागलेत की किती इंडियन एअरक्राफ्ट डिमॉलिश झाले. असंच काही दोन हजार सोळा मध्ये उरी सर्जिकल स्ट्राईक नंतर केजरीवालजींनी केलं होतं, जिथे त्यांनी सर्जिकल स्ट्राईकचे पुरावे मागितलेत, हे सुद्धा विचारलं की काय हा स्ट्राईक इंडियन फोर्सेसनेच केला आहे, आणि पाकिस्तान मीडियाने त्यांच्या प्रश्नांचा बेशुमार वापर केला. केजरीवालजीला हिरो सुद्धा डिक्लेअर केलं. आता काँग्रेस काय पुन्हा तोच खेळ खेळत आहे काय? हे सगळं बोलून अपोजिशनला वाटत असेल की लोकांना वाटते की ते किती कूल आहेत किंवा किती अपडेटेड नॉलेज ठेवतात. पण sorry mister leader of opposition, जग अजूनही देशाला, देशभक्तीला आणि निर्णायक निर्णयालाच महत्त्व देतो. राहुलजींनी या स्टेटमेंट पण अशा वेळेत म्हटलं जेव्हा पाकिस्तान पूर्ण जगाला हे विकत आहे की हा वॉर ते लोक जिंकलेत आणि हेच प्रोपोगंडा थांबवण्याकरिता इंडियाने आपले डेलिगेट्स वेगळ्या वेगळ्या देशात पाठवले आहेत. मजेदार गोष्ट माहित आहे काय आहे की ह्या डेलिगेट्सचे जे लीडर आहेत ना मिस्टर शशी थरूरजी, ते रा-, ते काँग्रेस पार्टीतलेच आहेत आणि काँग्रेसच्या लिस्टमध्ये त्यांचं नाव सुद्धा नव्हतं. राहुलजीच्या या ट्विट नंतर एक मीम वॉर स्टार्ट झाला, जिथे बीजेपीने राहुल गांधीला मीर जाफर म्हटलं आणि काँग्रेसवाल्यांनी बीजेपीला सिंदूरचा सौदागर, जयशंकर सरांना जयचंद असं म्हटलं.
मला नाही वाटत की प्रत्येक सिच्युएशनमध्ये पॉइंट ऑफ व्ह्यू ठेवणे किंवा रुलिंग पार्टीची चुकी काढणे गरजेचं असते. पहलगाम अटॅक नंतर सुद्धा काँग्रेसने एक ट्विट केला होता, ज्यात त्यांनी मोदीजींना जिम्मेदारी के वक्त गायब असं म्हटलं आणि मग स्वतःच तो ट्विट पण डिलीट केला. आम्हाला माहीत आहे की तेव्हापासूनच काँग्रेसला वाटत असणार की इतक्या मोठ्या इन्सिडेंटमध्ये कुठेतरी काहीतरी बोलायला पाहिजे ना, पण कधी कधी शांत राहणे हेच देशभक्तीचे लक्षणं असतात. वेल, U N मध्ये पाठवलेले इंडियन डेलिगेटरी कोण आहेत आणि का, याचा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये लावलेला आहे, त्याला सुद्धा नक्की बघा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.